गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील जारावंडी गाव आणि परिसरात गेल्या काही वर्षापासून अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट झालाय. या समस्येमुळे गावातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली असून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. या व्यसनामुळे अनेक महिलांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना गमावलंय. या अन्यायाविरोधात आता गावातील महिलांनी एकत्र येत दारूबंदीचा जोरदार लढा उभारलाय. मंगळवारी जारावंडी पोलीस स्टेशनवर महिलांचा भव्य मोर्चा निघाला, ज्यामध्ये सुमारे दोनशे महिला सहभागी झाल्या. मोर्चाच्या वेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. दारू विक्री बंद झाली पाहिजे, व्यसनमुक्त गाव आमचं स्वप्न, अवैध दारू विक्रेत्यांना अटक करा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. महिलांचा आरोप आहे की गावात अवैध दारू विक्री रोखण्यासाठी प्रशासन उदासीन आहे. दारू विक्रेत्यांवर काही कारवाई झाल्यास ती फक्त दिखाव्यापुरतीच असते, त्यामुळे या अवैध व्यवसायाला प्रोत्साहन मिळते. गावातील महिलांनी सांगितलंय की दारूच्या व्यसनामुळे अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. कुटुंब प्रमुख व्यसनाधीन होऊन घराकडे दुर्लक्ष करत आहेत. काही महिलांना विधवा पण स्वीकारावं लागलंय. या महिलांच्या अश्रूंना आणि आक्रोशाला कुणीही वाली नाही. आमची मुलं बर्बाद होऊ नयेत म्हणून हा लढा आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत, असं एका महिलेनं ठामपणे सांगितलंय. महिलांनी पोलीस प्रशासनाला थेट इशारा दिलाय की अवैध दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई झाली नाही तर लढा आणखी तीव्र केला जाईल. गावातील महिलांचा हा संघर्ष केवळ एक मोर्चा नाही तर व्यसनमुक्त गावासाठीची सुरुवात आहे. पोलिसांनी महिलांचं म्हणणे ऐकून घेतले असून लवकर कठोर पावलं उचलण्याचं आश्वासन दिलंय. दारूबंदीची मागणी काही तासांच्या आंदोलनापुरती नाही. प्रशासनानं आता गंभीर भूमिका घेतली नाही तर हा प्रश्न आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जाते. जारावंडीतील महिलांनी दाखवलेल्या एकजुटीचं प्रशासनाने गांभीर्यानं लक्षात घेत अवैध दारू विक्रीवर तातडीनं बंदी घालावी अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. प्रतिनिधी उमेश गझलपल्लीवार, चामोर्शी, गडचिरोली.
दारूबंदी करण्यात यावी. तर त्याच्यासाठी आपण शंभर टक्के पूर्णपणे प्रयत्न करून शंभर टक्के दारूमुक्ती गाव कर, जसं आपल्या हद्दीमध्ये बापडा गाव आहे त्या पद्धतीनं आपल्या इथं एखादा बोर्ड लागला तर मलाही चांगलं वाटेल. त्यामुळे आम्ही आमच्या परीनं तितके प्रयत्न करून, प्रयत्न म्हणण्यापेक्षा आम्ही शंभर टक्के आमची ॲक्शन घेऊन रेड करून पूर्णपणे दारूबंदी करण्याचे आम्ही आश्वासन देतो.